Chhatrapati Shivaji Maharaj यांना शासनमान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा. त्यामुळे होणारे सारखे वादविवाद संपुष्टात येतील. कोणाला सिनेमा काढायचा असेल तर सिरियल बनवायचे असेल, सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो, त्याच्यावर सुद्धा कायदा आला पाहिजे, अशी मागणी साताऱ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केली. कुठली तरी कादंबरी काल्पनिक स्वरूपामध्ये लिहितात, असे अनेक कुटुंब, घराणी या महाराष्ट्रात, देशात आहेत, ज्या लोकांनी आपले आयुष्य वेचले. काल्पनिक आधारावर जेव्हा तुम्ही चित्रपट रिलीज करता, हे करण्याआधी इतिहासांची एक कमिटी बसवा, अशी मागणी उदयनराजे भोसले यांनी पत्रकार परिषद घेऊन केली. चित्रपटाचं स्क्रिप्ट या समितीसमोर गेलं पाहिजे, ती समिती अभ्यास करेल. काल्पनिक आधारावर जे होतं त्यातून तेढ निर्माण होतं. संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले. छावा चित्रपटात दाखवले शिर्केंनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिले, पण अशी इतिहासामध्ये कुठेही नोंद नाही. असं असतं तर सोयरीक झाली असती का, असं देखील उदयनराजे भोसले म्हणाले. ते म्हणत होते की आज आम्ही कुठेही गेलो तरी लोक त्या नजरेने बघतात. आज लोक वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, प्रोफेशनमध्ये असतील, प्रत्येकावर गदा येते, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा निर्माण होतो. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात त्यासाठी याच अधिवेशनामध्ये कायदा आणा, अशी मागणी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, सर्वपक्षीय नेते यांनी याच अधिवेशनामध्ये कायदा पारित करून दाखवावा, अन्यथा लोकांचा तुमच्यावरील विश्वास उडेल, असं देखील छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले. दंगली होतात, कारण नसताना लोक मृत्युमुखी पडतात. हे थांबवायचं काम सत्ताधाऱ्यांचंच नाही तर महाराष्ट्रातील सगळ्यांचंच आहे. महाराष्ट्रामध्ये चालू अधिवेशनामध्ये विशेष कायदा पास करावा ही माझी विनंती आहे. असं केलं नाही तर सारखा गोंधळ सुरू राहील. सभागृहातील शोर आता बंद करा आणि कायदा करून शिकार करा, असं देखील छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.